स्वतः जगण्यासाठी जो दुसऱ्याला त्रास देतो त्याला दानव म्हणतात. स्वतःसाठी जगतो तो मानव, <coughs> स्वतः जगण्यासाठी जो दुसऱ्याला त्रास देतो त्याला दानव म्हणतात. आणि सांगू, दुसऱ्याला जगवण्यासाठी जो स्वतः त्रास सहन करतो ना त्याला खऱ्या अर्थाने संत म्हणतात. सर्वांनी शांत ऐका. अत्यंत सुंदर अशी माझ्या रामप्रभूची कथा आहे, आपल्याला श्रवण करायची. मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, अरे माहीत असणारीच कथा परत परत तुम्ही का सांगता महाराज, आम्हाला का सांगता? माहीत आहे आम्हाला ही कथा, मग माहीत असणारीच कथा तुम्ही का सांगता? याचं उत्तर तुम्हाला जाता जाता सांगून जाईल. ऐका, एक प्रश्न तुम्हाला विचारतो. तुम्ही आठवड्यातून किती वेळेला जेवता? आठवड्यातून दोनदाच जेवता ना तुम्ही? हां मंगेश भाऊ, आठवड्यातून किती वेळा जेवता? आठवड्यातून दोनदा? दिवसातून दोनदा? हा, दिवसातून दोनदा. अरे दोनदा नाही, तीनदा, कधी कधी चारदाही होतं. किती वेळेला होतं. सकाळी नाश्ता करतो, चहा घेतो, परत दुपारी जेवण होतं, संध्याकाळच्याला 4 वाजता परत काहीतरी थोडे फ्रूट खाल्ल्या जातात, परत संध्याकाळच्या वेळेला परत जेवण केलं जातं. चहा तर किती वेळा घेतला जातो त्याचा काही तपासच नाही, त्याचा चहाचा काही विषयच नाही महाराज. ह्या तर किती वेळा चहा घेतात काहीच सांगता येत नाही महाराज. पाहुणे आले का टेस्ट करता करताच 4-5 कप पिऊन टाकतात ह्या. म्हणजे कसा झालाय चहा पाहण्याच्या नादामध्येच. दिवसातून माणसं आपण प्रत्येकजण कमीत कमी दिवसातून दोनदा जेवतो, दिवसातून दोनदा जेवतो. तीच ती भाजी, तोच तो भात, तीच ती चपाती, तीच ती भाकरी. कधी वांग्याची भाजी असते, कधी बटाट्याची भाजी असते, कधी दोडक्याची भाजी असते, कधी शेवग्याची भाजी असते, कधी कशाची भाजी असते, कधी काय भाजीचा तर खूप मोठा प्रश्न असतो महाराज यांच्यापुढे, काय भाजी करावी, काय भाजी करावी, भाजीलाच काही नाही, काय भाजी करावी. घरात बटाटे असतातच, शेवटी बटाट्याचीच भाजी केल्या जाते, बटाट्याचीच भाजी केल्या जाते. तीच ती भाजी, तोच तो भात, तेच ते वरण, सुंदर जेवण करता आपण. तीच ती भाकरी असते, तोच तो भात असतो. पुन्हा पुन्हा आपण जेवण करतो, पुन्हा पुन्हा आपण जेवण करतो. कशासाठी जेवण करतो, कशासाठी जेवण करतो? अत्यंत सुंदर उत्तर आहे महाराज. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवण केल्याशिवाय तुम्ही जिवंत राहूच शकत नाही. कारण अन्नमय कोश आहे, अन्नमय प्राण आहे. या कलियुगामध्ये माणसाचा प्राण हा अन्नामध्ये आहे. जेवण केल्याशिवाय तुम्ही आम्ही जिवंत राहूच शकत नाही. माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये लिहित असताना सुंदर लिहितात. माऊली म्हणतात, हे न म्हणावे साधारण, अन्न परब्रह्म जाण की जीवन हेतू कारण विश्वाया. अन्न हे परब्रह्म आहे. जिवंत राहण्यासाठी प्रत्येकाने जेवण करणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची. जेवण करणं म्हणजे पोट भरण्यासाठी जेवण करणं नाही, तो एक यज्ञ आहे. आपण जेवण करण्याच्या अगोदर श्लोक म्हणत असतो, वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण हे जाणीजे यज्ञ कर्म. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, तो यज्ञ कर्म आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. मला असं वाटतं आजकाल आपल्या घरामध्ये अन्नाची नासाडी खूप चालली महाराज. एक गोष्ट लक्षात ठेवा, अन्न वाया घालवू नका, अन्नाची नासाडी करू नका. अन्न जर तुम्ही आता वायाला घालवत असाल, त्या अन्नाची नासधूस जर करत असाल ना, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ते अन्न भविष्यामध्ये तुमचा बदला घेतल्याशिवाय राहणार. अन्न नासधूस करायचं नाही, अन्न वायाला घालवायचं नाही, अन्नाची नासाडी करायची नाही. पाहिजे तेवढं खा, परंतु अन्न वायाला लावलं नाही पाहिजे. अन्न आहे, अन्नमय प्राण आहे. अरे जेवण केल्याशिवाय तुमचं जगणं हे मुश्किल आहे. सांगू, जेवण केल्याशिवाय तुम्ही जिवंतच राहू शकत नाही. आणि जेवण केल्याशिवाय तुम्ही जिवंतच राहू शकत नाही. सांगू, ज्याला चांगलं जीवन जगण्याची इच्छा आहे ना, ज्याला चांगलं जीवन जगण्याची इच्छा आहे, नवे नवे ज्याला जिवंत राहण्याची इच्छा आहे, त्याने जेवण करणं ही गोष्ट जशी महत्त्वाची आहे, तसं ज्याला चांगलं जीवन जगायचं आहे ना, त्याने माझ्या रामप्रभूची कथा ऐकणं ही गोष्ट सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणून महाराज म्हणतात, ही कथा एकदा ऐकायची नाही तर परत परत ऐकायची. कीर्तनी हो सुनी सुनाई, पुनि पुनि कीर्तनी हो सुनी सुनाई, पुनि पुनि कीर्तनी हो सुनी सुनाई, पुनि पुनि कीर्तनी हो सुनी सुनाई, सुनी सुनाई.
महाराज म्हणतात, पुनी पुनी कितनी हु सुनी सुनाई, जिय की प्यास बुझत न बुझाई. ज्याला जिवंत राहायचं असेल ना, जिवंत राहण्यासाठी जेवण करणं ही गोष्ट जशी महत्त्वाची आहे, तसं ज्याला चांगलं जीवन जगायचं आहे ना, त्याने माझ्या रामप्रभूची कथा ऐकल्याशिवाय तुम्ही चांगलं जीवन जगूच शकत नाही. आणि म्हणून ही कथा आपल्याला ऐकायची महाराज. या कथेचा आणि आपला अत्यंत जवळचा संबंध आहे. आज आपल्या कथेचा हा पहिला दिवस आहे. आपण कथा का ऐकायची याच्याबद्दल विचार करणार आहोत. कथेचा भाव आज पाहणार आहोत की ही कथा आमच्या जीवनामध्ये कशासाठी, रामप्रभूच्या कथेचा विचार आमच्या जीवनात कशासाठी आहे, कशासाठी ही कथा ऐकायची, या कथेचा विचार आपण करणार आहोत. कथा आपली उद्यापासून सुरू होणार आहे. आज आपण ही कथा ऐकणार आहोत. कथा कशासाठी ऐकायची या गोष्टीचा आपण विचार करणार आहोत. मी सांगितलं, ऐका, ज्याला जिवंत राहण्याची इच्छा आहे त्याने जेवण करणं ही गोष्ट जशी महत्त्वाची, तसं ज्याला चांगलं जीवन जगायचं आहे ना, त्याने माझ्या रामप्रभूची कथा ऐकणं ही गोष्ट सुद्धा अत्यंत महत्त्वाची. ऐका, तुम्ही ऐकत असाल ना, ऐकायसाठी आलात तर आता 7 दिवस, हे जे रामकथेचे 7 दिवस आहेत ना, हे 7 दिवस तुम्ही दुसऱ्या कोणत्या गोष्टीसाठी देऊ नका. हे 7 दिवस यासाठी रिझर्व ठेवा. आता रिझर्व ठेवा, काही कुठे जायची गरज नाही महाराज आता. कारण की ऐका, भरपूर दिवस प्रपंच केला, आता हे 7 दिवस तर देवासाठी द्या. प्रपंचात तर आयुष्यभर प्रपंच आहे, परंतु 7 दिवस आपल्याला या प्रभूची कथा ऐकायची आणि म्हणून अत्यंत प्रेमाने आपण ही कथा ऐकणार आहात. चांगलं जीवन माणसाच्या जीवनामध्ये घडलं पाहिजे. मी सांगत असतो, इतिहास जो घडतो ना, तो इतिहास जन्माचा घडत नाही महाराज. लक्ष देऊन ऐका, आपण सगळी सुज्ञ मंडळी आहात. इतिहास जो घडतो तो इतिहास जन्माचाही घडत नाही. इतिहास जो घडतो तो इतिहास मरणाचा सुद्धा घडत नाही. मग इतिहास घडतो कशाचा? इतिहास जन्माचाही घडत नाही, इतिहास मरणाचाही घडत नाही. हो मग महाराज, इतिहास घडतो कशाचा? ऐका, इतिहास फक्त आणि फक्त चांगलं जीवन जगल्याचा घडत असतो. तुमच्या जन्माचाही इतिहास घडत नाही, मरणाचाही इतिहास घडत नाही. तुम्ही जे चांगलं जीवन जगले ना, त्या जगण्याचा इतिहास घडत असतो. मग जे तुमच्या जीवनामध्ये चांगलं जीवन तुम्ही जगलात, त्या जगण्याचा इतिहास घडतो आणि मग त्याच इतिहासाला, तुमच्या चांगल्या जगण्याचा इतिहासाला नोंद घ्यावी लागते. मग इतिहास तुमच्या चांगल्या जीवन जगण्याची ज्यावेळेस नोंद घेतो, त्यावेळेस तोच इतिहास तुमच्या जन्माचीही नोंद घेतो आणि तोच इतिहास तुमच्या मरणाची सुद्धा नोंद घेतो. जन्माची नोंद घेत असताना तो इतिहास तुम्हाला जयंती म्हणून साजऱ्या केल्या जाते आणि मरणाची नोंद घेत असताना पुण्यतिथी म्हणून साजरी केल्या जाते. आजही आपण हनुमान जयंती साजरी करतो. जन्माचे हनुमान जन्मोत्सव त्याच्या निमित्तच हा उत्सव आहे. आजही आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. कशासाठी? कशासाठी? इतिहासाने आपल्या जन्माची आणि मृत्यूची नोंद घ्यावी असं ज्याला वाटत असेल ना, त्या माणसाने आपल्या जीवनामध्ये चांगलं जीवन जगणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. चांगलं जीवन जगलं पाहिजे, चांगलं जीवन जगलं पाहिजे. सांगू, क्रांती जी घडत असते ना, ती क्रांती घडण्यासाठी क्रांती ती आध्यात्मिक असो, सामाजिक असो, नाहीतर कोणतीही क्रांती असो, क्रांती घडत असताना ती क्रांती अशीच घडत नसते महाराज. त्याच्यासाठी आपलं जीवन आध्यात्मिक असलं पाहिजे. आध्यात्मिक जीवनाशिवाय, अध्यात्माशिवाय, माझ्या रामप्रभूच्या कथेशिवाय तुमच्या जीवनामध्ये ती क्रांती घडूच शकत नाही. आणि म्हणून चांगलं जीवन जगत असताना कशा पद्धतीने चांगलं जीवन जगलं पाहिजे सांगू? मी सांगत असतो, जो स्वतःसाठी जगतो ना सर, जो स्वतःसाठी जगतो तो मानव आहे. लक्ष देऊन ऐका बरं का, ही कथेचे जे भाव आहेत ना, कथा काय ऐकायची याचा विचार आपण करतोय. <coughs> स्वतःसाठी जो जगतो तो मानव आहे. स्वतः जगण्यासाठी जो दुसऱ्याला त्रास देतो त्याला दानव म्हणतात. स्वतःसाठी जगतो तो मानव, <coughs> स्वतः जगण्यासाठी जो दुसऱ्याला त्रास देतो त्याला दानव म्हणतात. आणि सांगू, दुसऱ्याला जगवण्यासाठी जो स्वतः त्रास सहन करतो ना त्याला खऱ्या अर्थाने संत म्हणतात. स्वतःला जगवण्यासाठी, दुसऱ्याला जगवण्यासाठी जो स्वतः त्रास सहन करतो त्याला संत म्हणतात. आपलं जीवन दुसऱ्यासाठी जगणं असलं पाहिजे. चांगलं जीवन यालाच म्हणतात. <coughs> स्वतःसाठी तर कोणी जगतं महाराज, आपण तर आपल्या स्वतःसाठीच जगतो ना. आपण जमीन घेतो, बंगला बांधतो, गाड्या घेतो, कोणासाठी घेतो? लोकांसाठी घेतो <laughs> नाही ना, आपण आपल्यासाठीच घेतो, स्वतःसाठीच घेतो. स्वतःसाठी तर कोणी जगेल महाराज. माणसाने दुसऱ्यासाठी जगणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. सांगू, आणि हे दुसऱ्यासाठी जगणं जर कशामुळे होत असेल ना, तर माझ्या रामप्रभूची कथा ऐकल्याशिवाय तुम्ही दुसऱ्यासाठी जगू शकत नाही. रामप्रभू जे 14 वर्ष वनवासात गेले ना, ते स्वतःसाठी नाही तर फक्त आणि फक्त आपल्या सावत्र आईच्या वचनासाठी रामप्रभू 14 वर्ष वनवासात गेले होते. चांगलं जीवन जगलं पाहिजे. चांगलं जीवन जगणं कशाला म्हणतात? अत्यंत सुंदर आहे पहा. माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये लिहित असताना काय सुंदर लिहितात. माऊली म्हणतात, चांगलं जीवन जगणं कशाला म्हणतात? एक प्रश्न विचारतो तुम्हाला. तुम्ही असे रस्त्याने चालले आणि रस्त्याने चालत असताना तुमच्या पायामध्ये काटा मोडला. लक्ष द्या, तुमच्या पायामध्ये काटा मोडला. तुमच्या पायात मोडलेला काटा तुम्हाला किती तासाने समजतो? तुमच्याकडे काटे नाहीत का पांडुरंग महाराज? आ, पायात मोडलेला काटा किती तासाने समजतो? बोला की, बोला ना. अरे तास कशाला लागतात महाराज? ज्या क्षणाला पायात काटा मोडला ना, त्याच क्षणाला त्याची वेदना सर्वांगाला होते. माऊली ज्ञानोबाराय लिहितात, पै पायी काटा निहटे ते व्यथाजीवी उमटे, तैसा पोळे संकटे पुढील आचेने. तुमच्या पायात मोडलेल्या काट्याची वेदना जेवढ्या त्वरेने तुम्हाला होते ना, तेवढ्याच त्वरेने दुसऱ्याचं दुःख पाहून तुमचं अंतःकरण दुःखी होणं, याला खऱ्या अर्थाने चांगलं जीवन जगणं म्हणतात. याला खऱ्या अर्थाने चांगलं जीवन जगणं म्हणतात.
असं जीवन माणसाचं असलं पाहिजे. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. कभी धनवान है कितना, कभी इंसान निर्धन है, कभी सुख है कभी दुख है, इसी का नाम जीवन है. जो मुश्किल में न घबराए, जो मुश्किल में न घबराए, उसे इंसान कहते हैं. पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. दुसऱ्याचं दुःख पाहून तुमचं अंतकरण दुःखी होणं याला खऱ्या अर्थाने चांगलं जीवन जगणं म्हणतात. आणि हे जीवन जगत असताना खऱ्या अर्थाने हे चांगलं जीवन जर तुम्हाला जगायचं असेल ना, तर हे चांगलं जीवन जगण्यासाठी तुम्हाला माझ्या रामप्रभूची कथा ऐकणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची. सांगू, माणसाचं जीवन जास्त नसलं पाहिजे, माणसाचं जीवन थोडंच असलं पाहिजे, परंतु ते चांगलं असलं पाहिजे. अरे जास्त दिवस जगून काय करता? 100-100 वर्षाचे माणसं होतात, घरातले लोक वैतागतात, हे का जायना अजून म्हणून. घरातले लोक वैतागतात तरी सुद्धा ते जात नाहीत महाराज. घरातलेच नाही, गावातले सुद्धा वैतागतात. पाहुणे 4-4 वेळेला भेटून जातात तरी सुद्धा हे बाजेवर उतानेच पडलेले असतात महाराज. म्हणजे अख्खा गाव वैतागतो तरी सुद्धा जात नाहीत. परंतु माणसाचं जीवन आज थोडं असावं, परंतु ते थोडं जीवन माणसाचं चांगलं असावं. मी सांगत असतो, ऐका, माझ्या माऊली ज्ञानोबारायाचं जीवन अत्यंत थोडं होतं गड्या. किती वर्ष होतं माऊलींचं जीवन? 22 वर्षाचं जीवन होतं. 22व्या वर्षी माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी समाधी घेतली. 22व्या वर्षी माऊली ज्ञानोबाराय समाधी घेतात. जगद्गुरु शंकराचार्य ज्यावेळेस या जगाचा निरोप घेतात त्यावेळेस शंकराचार्यांचं वय 32 वर्षाचं आहे. स्वामी विवेकानंद ज्यावेळेस जातात ना साहेब, स्वामी विवेकानंदांचं वय 39 वर्षाचं आहे. आणखी सांगू, ज्या जगद्गुरु तुकोबारायांचा आपण 375वा वैकुंठ गमन सोहळा साजरा करतो, ते माझे जगद्गुरु तुकोबाराय ज्यावेळेस सदेह वैकुंठाला जातात त्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांचं वय अवघं 42 वर्षाचे, अवघं 42 वर्षाचे. आणि आणखी सांगू द्या मला, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं ना, ते शिवाजी महाराज ज्यावेळेस इथून जातात त्यावेळेस महाराजांचं वय अवघं 51 वर्षाचं इकडे, 51 वर्षाचं. अत्यंत थोडं वय महाराज, अत्यंत थोडं जगणे, जास्त जीवन नाही जगले. 22 वर्ष.
कुछ काम करते जाना दुनिया से जाने वाले, कुछ काम करते जाना दुनिया से जाने वाले, जाते रोज लाखों बेकार।
खाने वाले, जाते रोज लाखों बेकार खाने वाले.
जाते हैं रोज लाखों बेकार खाने वाले, जाते हैं रोज लाखों बेकार खाने वाले.
कुछ काम करते जाना दुनिया से जाने वाले, कुछ काम करते जाना दुनिया से जाने वाले, जाते रोज लाखों बेकार खाने वाले, जाते रोज लाखों बेकार खाने वाले.
जाते हैं रोज लाखों बेकार खाने वाले, जाते हैं रोज लाखों बेकार खाने वाले.
32 वर्ष, 42 वर्ष, 39 वर्ष, 51 वर्ष जीवन अत्यंत थोडं जगले महाराज. जीवन अत्यंत थोडं जगले. माणसाचं जीवन थोडं असावं पण ते चांगलं जीवन असावं. छत्रपती शिवाजी महाराज 51व्या वर्षी या ठिकाणी निघून गेले. महाराजांचं जीवन अत्यंत थोडं होतं महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मी एक वाक्य कायम बोलत असतो, ऐका. वयाच्या 15व्या वर्षी हातामध्ये तलवार घेणारा, वयाच्या 27व्या वर्षी अफजल खानाचा समाचार घेणारा, वयाच्या 32व्या वर्षी औरंगजेबाचा समाचार घेण्यासाठी आग्र्याला जाणारा, वयाची 35 वर्ष या स्वराज्यासाठी रणांगणामध्ये उभा असणारा आणि वयाची 51 वर्ष जगणारा या जगाच्या पाठीवरचा एकमेव वीर म्हणजे माझे छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराज. एकमेव वीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. 51 वर्ष, मला असं वाटतं महाराजांना आणखी 10-5 वर्ष जर भेटले असते ना, 10-5 वर्ष भेटले असते ना, तर इंग्रजांची काय ताकद होती महाराज आपल्या भारतावरती सत्ता करण्याची, काय ताकद होती. खूप कमी आयुष्य भेटलं गड्या, खूप कमी आयुष्य भेटलं. मी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल एक वाक्य तुम्हाला सांगून जाईल. या स्वराज्यासाठी जगावं कसं हे जर तुम्हाला शिकायचं असेल ना, या स्वराज्यासाठी जगावं कसं हे तुम्हाला शिकायचं असेल तर ते माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकलं पाहिजे. आणि ऐका, या स्वराज्यासाठी मरावं कसं हे जर तुम्हाला शिकायचं असेल ना तर ते माझ्या छत्रपती संभाजी महाराजांकडून शिकलं पाहिजे. जगणंही चांगलं असलं पाहिजे आणि मरणंही चांगलं असलं पाहिजे. काय वय होतं माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचं ज्यावेळेस गेले त्यावेळेस काहीच वय नव्हतं, अवघं 32 वर्षाचं तारुण्य होतं छत्रपती संभाजी महाराज. 8 वर्षाचा कार्यकाळ भेटला फक्त महाराजांना. महाराज गेल्याच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांना फक्त 8 वर्ष भेटले हे स्वराज्य वाढवण्यासाठी. त्या 8 वर्षामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी इतकं काही स्वराज्य वाढवलं होतं, एवढं स्वराज्य वाढवलं होतं, एवढं स्वराज्य वाढवलं होतं, स्वतः दिल्ली सोडून त्या औरंगजेबाला छत्रपती संभाजी महाराजांसाठी महाराष्ट्रात यावं लागलं होतं. याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे होतं महाराज, काय पाहिजे?
त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना कैद केलं संगमेश्वराला. ते 15 दिवसापूर्वी फाल्गुन वद्य अमावस्या होऊन गेली. छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं आणि कैद करून ज्यावेळेस घेऊन आले ना, घेऊन आल्याच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेब एकच प्रश्न विचारत होता, बोल संभा, मुस्लिम होगा तेरी जान बख्श दी जाएगी, जिवंत सोडलं जाईल फक्त मुसलमान हो, एवढाच एक प्रश्न विचारत होते. परंतु छत्रपती संभाजी महाराज होते महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना एवढ्या हाल अपेष्टा सहन केल्या, परंतु महाराजांनी आपला धर्म कधी बदलला नाही. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब होता तोपर्यंत छत्रपती संभाजी महाराज फक्त आणि फक्त या हिंदू धर्मासाठी जगले. शेवटच्या वेळेला संभाजी महाराजांना विचारलं, जीवन भेटल, स्वराज्यही तसंच राहील, काहीच करावं लागणार नाही, फक्त मुसलमान धर्म स्वीकारावा लागेल. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं औरंगजेबाला, औरंग, तुझं सुद्धा जीवन तुला सही सलामत प्राप्त होईल, तुला सुद्धा सगळ्या गोष्टी प्राप्त होतील, एकच काम कर, काय तुला तुझा धर्म सुद्धा बदलायची गरज पडणार नाही, तू माझ्या बाजूने, तू माझ्या बाजूने. शेवटी औरंगजेबाने संभाजी महाराजांना एवढे हाल केले. शेवटच्या वेळेला कवी कलशांना ज्यावेळेस घेऊन जाण्यात येत होतं ना, त्यावेळेस संभाजी महाराज म्हटले, कवी, या औरंगजेबाला काय उत्तर द्यायचे तुम्हीच द्या, मी तर काय बोलणार याला. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल कवी कलश काय सुंदर उद्गार काढतात. कवी कलश म्हणतात, हाथी घोडे तोप तलवारे सेना तो तेरी सारी है, हाथी घोडे तोप तलवारे सेना तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी, अब भी सब पे भारी. 32 वर्षाचं वय माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचं. एवढं कमी आयुष्य या लोकांच्या जीवनामध्ये प्राप्त झालं महाराज. कमी जगले परंतु या स्वराज्यासाठी जगले. चांगलं जीवन जगणं यालाच म्हणतात. जास्त जीवन नसलं पाहिजे, थोडंच असलं पाहिजे, पण ते चांगलं जीवन जगलं पाहिजे. आणि हे चांगलं जीवन जगण्यासाठी तुम्हाला माझ्या रामप्रभूची कथा ही एकदा नाही तर पुन्हा पुन्हा ऐकावीच लागेल.